प्रलंबित विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी राष्ट्रपती आणि राज्यपालांना अंतिम मुदत देण्याच्या मुद्द्यावर राष्ट्रपतींनी पाठवलेल्या राष्ट्रपतींच्या संदर्भावर सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाचा निर्णय आलाय. राष्ट्रपती राज्यपालांच्या अधिकारांबाबत निकाल होणार आहे. सुप्रीम कोर्टात हा महत्त्वपूर्ण निकाल असेल. राज्यपाल विधेयक खूप काळ स्वतःकडे ठेवू शकत नाहीत. राष्ट्रपती आणि राज्यपाल आपल्याजवळ पेंडिंग बिल याच्यावर निर्णयासाठी समयसीमा बांधण्यासाठी या विषयावर अगदीच थोड्याच वेळात निकाल येईल. प्रलंबित विधेयकांबाबत सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण असा निकाल येणार आहे. राज्यपाल विधेयक खूप काळ स्वतःकडे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय अधिक माहिती या संदर्भात?
बिलकुल, एक मोठा आणि महत्वाचा आज निकाल जो आहे तो दिलेला आहे की जे अधिकार आहेत राज्यपालांचे आणि राष्ट्रपतीचे त्यामध्ये सुप्रीम कोर्ट हे हस्तक्षेप करू शकत नाही किंवा हे जे विधेयक आहेत ते किती काळ थांबवावे किंवा लगेच त्याला अप्रुव्हल द्यावं का हे सुद्धा सांगू शकत नाहीत. परंतु राज्यपालांचे पण अधिकार आहेत, कारण मंत्रिमंडळाने जे विधेयक राज्यपालाकडे पाठवलेलं असतं तर ते वेळेमध्ये राज्यपालांनी देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर जर वेळेमध्ये दिलं नाही तर आणखीन एक वेळ जे आहे ते मिळू शकतो राज्यपालांना आणि तेवढ्या वेळेमध्ये अप्रुव्हल जे आहे, कन्सेंट जे आहे ते देणं गरजेचं आहे. त्या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर करणं हे गरजेचं आहे. परंतु सुप्रीम कोर्ट अशा प्रकारचे विधेयकाला मंजुरी जी आहे ते देऊ शकत नाही. परंतु जे अधिकार आहेत राज्यपालांचे त्या अधिकारांचा राज्यपालांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वापर करावा लागणार आहे आणि त्याचबरोबर हे राज्यपालांना स्वतःला हे ठरवावं लागणार आहे, स्वतः ते निर्णय घेऊ शकतात, कारण राज्यपाल असेल आणि राष्ट्रपती असेल यांचा विशेष रोल असतो या संपूर्ण विधेयकाच्या मध्ये. परंतु त्यांच्या त्यांची प्रक्रिया जी आहे किंवा बिल जे आहे ते थांबवण्याची प्रक्रिया जी आहे त्याचा अधिकार जो आहे तो राज्यपालांकडे मात्र नाही. राज्यपाल हे मंजुरी देऊ शकतात किंवा ते बिल जे आहे ते वापस पाठवू शकतात आणि किंवा ते राष्ट्रपतीकडे पाठवू शकतात. हे तीनच गोष्टी आहेत की बिलाला मंजुरी देऊ शकतात किंवा ते बिल वापस पाठवू शकतात किंवा ते राष्ट्रपतीकडे पाठवू शकतात. राज्यपाल हे बिल स्वतःकडे ठेवून घेऊ शकत नाही असं स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे.
निश्चितच
आणि हे सगळं सांगताना सुप्रीम कोर्ट हे राज्यपालांना किंवा संविधानिक पदावरच्या व्यक्तींच्या अधिकार क्षेत्रामध्ये सुद्धा हस्तक्षेप करू शकत नाही हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे.
निश्चितच रामराजे, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.